तर दादांनी या ठिकाणी sakri मार्केटमधून bokad खरेदी केलाय. माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
3000.
तुम्ही कितीला घेतलाय?
2 लाख.
2000ला. तर 3 सांगायची किंमत होती, दादांनी 2 ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून 4 नग खरेदी केले. या ठिकाणी 2 येतो 2 पुढे गेले. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती नगाची?
व्यापाऱ्याने 7,000 8,000 म्हणायचं होतं.
8000 म्हणायचे. काय कानाने घेतले तुम्ही?
2,000.
2000 रुपये कान. तर मित्रांनो बघा, 2000 रुपये कानाने 4 नग घेतलेले दादांनी. माल चांगला आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी घेतलेले, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
2200.
तुम्ही कितीला घेतलेली?
2050.
2000ला जोडी. तर मित्रांनो 2200 सांगायची किंमत होती, 2000ला जोडी घेतली म्हणजे 1000 रुपये कान दादांनी या ठिकाणी माल खरेदी केला. पिलू छान आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाट घेतलेले, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
हा, त्यांनी 3000 रुपये.
त्याने काय सांगितले होते? कितीला घेतले तुम्ही?
आता 2300, 2350.
23. बर. तर मित्रांनो 3000 सांगायची किंमत होती, 2300ला दादांनी खरेदी केली. माल चांगला आहे बघा. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो या ठिकाणी मावशींनी एक 7 ते 8 नग आणलेले आहेत. माल बघा, माल चांगला आणलाय, क्वालिटी पण केलं एकदम. जवळजवळ 3 महिन्यापर्यंतचा माल दिसतोय मला. चांगला माल आहे, पाळण्याला एक माल आणलाय बघा मावशींनी. काय किंमत सांगितली आज?
दादा 4.5 प्रमाण.
4.5 प्रमाणे. सरासरी काय लावणार?
4000 प्रमाण.
4000 प्रमाणे. तर मित्रांनो 4500 रुपये सांगायची किंमत आहे, 4000 पर्यंत लावून देणार आहे. जर लॉट पूर्ण झाला तर लॉट मध्ये सुद्धा ते कमी जास्त करून घेतात. चांगला माल आणतात मित्रांनो या ठिकाणी. माल बघा, खूप सुंदर माल आणलाय मावशींनी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये शेळी मित्रांनो, 4 दाताला शेळी आहे, लागलेली शेळी वाटते मला. एक 2 महिन्याच्या पुढची गाभण दिसते शेळी. माल चांगला आहे बघा, क्वालिटी पण पिलू आहे. दादांची शेळी होती मित्रांनो. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती तुम्ही?
7000. 7000.
7000. कितीला दिली?
6 200 दिली.
तर मित्रांनो 7000 रुपये सांगायची किंमत होती, बाबांना 6200 ला शेळी दिलेली आहे. पिलू बघा, पिलू चांगले, माल चांगला आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये शेळी आणली आहे दादाने बघा, लागलेली आहे मित्रांनो शेळी, दात पूर्ण आहे शेळीचे. एक 2 महिन्याच्या आसपासची गाभण दिसते. माल चांगला आहे. मान फिरवण्याची सवय शेळीला म्हणून काढून टाकत असतील मे बी, मला असं वाटतंय. 10,000 सांगायची किंमत आहे मित्रांनो.
किती मागितले तुम्ही?
5ची.
5ची मागितली.
हा.
काय अपेक्षा तुम्हाला?
9,000.
9,000 पर्यंत. तर मित्रांनो 10 सांगायची किंमत आहे, दादांनी 5,000 पर्यंत शोधा लागला आहे, पण दादा त्यांना 9,000 पर्यंतची अपेक्षा आहे. शेळी बघा, शेळी चांगली. या ठिकाणी गावरान जातीमध्ये 3 bokad आणले दादाने. बघा माल चांगला आहे. 3,000 रुपये कानाची किंमत सांगतायत, 9,000 रुपये 3 नगांचे सांगतायत. मागणी झाली का काय आतापर्यंत?
हा, हा, 1000 परवा.
मागणी झाली का काय आतापर्यंत? किती मागितलेत? काय अपेक्षा तुम्हाला? एक
1500 पावत देऊन दे.
1500 रुपये कान जर आले तर देणार आहे, म्हणजे 4,500 मध्ये 3 पिल्लं द्यायची इच्छा आहे तुम्हाला. तर मित्रांनो बघा 3,000 रुपये सांगायची किंमत आहे नगाची, पण दादाला 1500 रुपये नग जरी किंमत आली तरी दादा ते माल सोडून देणार आहे. पिलू चांगले आणलेत, माल छान आहे. या ठिकाणी दादाने 4 bokad आणलेत मित्रांनो. पिलं बघा, एक 3 महिन्याच्या आसपासचा पिलू दिसतोय आणि बाकीचे 3 पिलं मला 2-2.5 महिन्याच्या आसपासचे दिसत आहेत. गावरान जाते मित्रांनो, माल दिसायला चांगला आहे, क्वालिटी वन पिलं आहे. काय किंमत सांगितली दादा?
3500.
मागणी झाली काही आतापर्यंत?
हो, 2500, 2500 मग.
किती झालेली आहे? काय अपेक्षा आहे तुला?
हा,
कितीपर्यंत अपेक्षा आहे तुम्हाला?
काही ज्याला 28 ताई.
बरोबर. तर मित्रांनो 3,500 रुपये सांगायचे, 2,500 पर्यंत मागणी झालेली, 2800 ते 3,000 पर्यंत दादाला अपेक्षा आहे. फुलं चांगले आहेत बघा, माल छान आणलाय आणि या ठिकाणी गावरान जातीमध्ये 5 नग आलेत मित्रांनो. बघा bokad आहेत पाचीच्या पाची. एक 3 महिन्याच्या आसपासचा मला माल वाटतोय, क्वालिटी वन माल आहे. पिलं चांगले दिसायला बघा, पिलं छान आहेत. काय किंमत सांगितली नगाची?
3500.
मागणी झाली काही?
हा, 2400 2500.
कितीपर्यंत मागितले? काय अपेक्षा तुम्हाला? एक 2800 पर्यंत जायला पाहिजे.
2800 3000.
तर मित्रांनो 3,500 सांगायचे, 2,500 पर्यंत मागणी झाली. दादांना 2800 पर्यंतची अपेक्षा आहे. बघा पिलं चांगले आणले दादांनी, माल छान आहे. तर दादांनी sakri मार्केट मधून 4 नग खरेदी केले. या ठिकाणी 2 येतो 2 पुढे गेले. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती नगाची?
व्यापाऱ्याने 7,000 8,000 म्हणायचं होतं.
8,000 म्हणायचे. काय कानाने घेतले तुम्ही?
2,000.
2,000 रुपये कान. तर मित्रांनो बघा 2,000 रुपये कानाने 4 नग घेतलेले दादांनी, माल चांगला आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी sakri मार्केट मधून bokad खरेदी केलाय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
3000.
तुम्ही कितीला घेतलाय?
2 लाख.
2,000ला. तर 3 सांगायची किंमत होती, दादांनी 2 ला खरेदी केलाय, पिलू छान आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी घेतलेली, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
2200.
तुम्ही कितीला घेतलेली?
2050.
2,000ला जोडी.
हा.
तर मित्रांनो 2200 सांगायची किंमत होती, 2,000ला जोडी घेतली म्हणजे 1,000 रुपये कान दादांनी या ठिकाणी माल खरेदी केलाय, पिलू छान आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये bokad खरेदी केला आहे, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
त्याचे 7.5.
7.5 सांगितले. तुम्ही कितीला घेतला?
7.5. आम्ही 5.5ला.
तर मित्रांनो, 7.5 सांगायची किंमत होती, दादांनी 5,500ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाट घेतलेले, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
हा?
त्याने काय सांगितले होते?
त्यांनी 3000 रुपये.
कितीला घेतले तुम्ही?
आता 2300.
23?
2350.
बर, तर मित्रांनो, 3000 सांगायची किंमत होती, 2300ला दादांनी खरेदी केली. माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो, बाजार पूर्णपणे संपलेला आहे. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.